आज आपण बनवणार आहे तिळीचे लाडू. तर त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम तीळ आणि दोनशे ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. दोघींचं प्रमाण एकसारखंच घेतलं आहे आणि एक चमचा तूप घेतला आहे. तर सर्वात आधी आपण जी तीळ आहे तिला थोडं भाजून घेणार आहे. तर ती तीळ आपण पॅनमध्ये टाकून तिला चार तर पाच मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. आता संक्रांती जवळ आल्यावर तिळीचे लाडू तर बनणारच. तर आपण तिला सर्वात आधी भाजून घेऊया. तिळीला सतत चाळत राहायचं आहे. मी त्याला हाय फ्लेमवर चार तर पाच मिनिटांसाठी भाजून घेतलेला आहे आणि सतत चाळत राहिल्यामुळे ती जळत नाही. तीळ भाजून झाली आहे तर तिला आपण त्या भांड्यात काढून घेतलं आहे. तर त्याच पॅनमध्ये आपण गुळही गुळाची चाचणी करून घेणार. तर सर्वात आधी आपण जे तूप काढलेलं होतं एक चमचा, ते आपण इथे टाकून घेणार आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे आणि आता आपण त्यामध्ये जो गूळ घेतलेला आहे दोनशे ग्रॅम मी इथे गूळ घेतलेला आहे. तर तो गूळ मी आता या मी जो गूळ वापरते तो पावडर फॉर्ममध्ये आहे. तुम्ही तुकडेही घेऊ शकता. जर तुकड्यांचा वापर केला तर त्याला मेल्ट व्हायला पाच चार पाच मिनटं लागतात, पण मी इथं पावडर फॉर्ममध्ये घेतल्यामुळे अगदी माझ्या दोन मिनटामध्ये तो पाक तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये दोन तर तीन चमचे पाणी इथे घालणार आहे. गुळामध्ये दोन तर तीन चमचे पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे म्हणून. आणि जर तुम्ही गुळाचे तुकडे घेत असाल तर त्याला मेल्ट व्हायला आणि पाक बनायला चार तर पाच मिनटं लागू शकतात. आता गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली. जोपर्यंत गुळाला असे बुडबुडे येत नाही तोपर्यंत गॅस चालू द्यायचा आहे. जेव्हा बुडबुडे यायला सुरुवात होईल तेव्हा समजून घ्यायचे की आपला पाक तयार होण्यात आहे. आणि कदाचित तसंही आपल्याला समजत नसेल तर आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात आपण गुळाच्या या पाकाची दोन तीन थेंब टाकून देऊ शकतो. जर ते पसरले तर समजाय समजून घ्यायचं की अजून गुळाला शिजवायची गरज आहे. आणि जर ते थेंब पसरले नाही तर समजून घ्या की तुमचा जो पाक आहे तो तयार झालेला आहे. तर आपण आता ती प्रोसेस इथे करून घेणार आहे.
गुळाला बुडबुडे आलेले आहेत. आता आपण त्याला पाण्यात टाकूया. पाण्यात टाकल्यानंतर त्याचे गोल थेंबच राहिले, तो असं पसरलेला नाही. याचा अर्थ गुळाचा जो पाक आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आपण गॅस बंद करून देणार आहे. तर आपण सर्वात आधी जी तीळ आहे तिळीला आपण यामध्ये टाकून देणार आहे पाकामध्ये. तिळीला आपण पाकामध्ये टाक देऊया आणि त्यालाही एकत्र करून घेऊया. सर्व तीळ व्यवस्थित भांड्यातून काढून आपण त्याला त्या पाकामध्ये टाकायचं आहे आणि दोघांनाही व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस मी इथं बंद केलेला आहे. तीळ आणि गूळ व्यवस्थित एकत्र झालेले आहेत. तर इथं सर्वात महत्त्वाची पद्धत ही असते की हे जे लाडू असतात त्यांना अगदी गरम गरमच त्यांना आकार द्यावा लागतो. जर ते थंड झाले तर पाकामुळे तो घट्ट होतो आणि त्यांना आकार जमत नाही. म्हणून जर तुमच्या घरात अजून तुमच्या मदतीला कोणी असेल तर त्यांची मदत घेऊन तुम्ही हे लवकरात लवकर लाडू बनवू शकता. तर हाताला चटके लागतात तर आपण हाताला पाणी लावून त्याला गोल आकार देऊ शकतो. पाणी किंवा तुम्ही तेल किंवा तूपही लावू शकता, पण पाण्यामुळे ते जास्त गरम लागत नाही. तर मी इथं पाण्याचाच वापर केलेला आहे आणि त्यांना गोल आकार देत आहे. जेवढ्या लवकरात लवकर हे लाडू बनवता येतील तेवढ्या लवकर बनवावे, नाहीतर हे पाक जो आहे तो थंड होतो आणि मग ते लाडू जमत नाही. तर काही वेळा असं होतं की आपण एकटे असल्यामुळे ते लवकरात लवकर बनवणं कठीण होतं आणि तो पाक जो आहे तो थंड होतो. तर अशा वेळेस पुन्हा त्याला एक मिनिटाभरासाठी गॅसवर ठेवून त्यात थोडंसं अर्ध्या चमच्याहूनही थोडं कमी तूप घालून त्याला आपण पुन्हा परतून पुन्हा गरम झाल्यावर लाडू पटापट बनवू शकतो. पण प्रयत्न करायचा की जेवढ्या लवकरात लवकर पहिल्यांदाच बनवता येतील तेवढे बनवू शकतो असं.
तुम्ही बघू शकता सगळे लाडू तयार झालेले आहेत आणि दिसताही खूप सुंदर आहेत. तर तुम्ही पण नक्कीच संक्रांतीसाठी तिळीचे लाडू तयार करा.